पेणच्या जलतरणपटूंची फिन स्विमिंग चॅम्पियनशीपमध्ये उत्कृष्ट कामगिरी. Under Water Sports Federation of India आयोजित फिन स्विमिंग चॅम्पियनशिप 2025 एमेकर इंटरनॅशनल स्विमिंग पूल, कर्नाटकमधील मंगलोर येथे पार पडली. या स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत पेणमधील चार स्पर्धकांनी शानदार कामगिरी केली. सचिन शिंगरुत, हर्ष म्हात्रे, आरवी पाटील, हर्षित पाटील यांनी स्पर्धेत उत्तम कामगिरी दर्शवली. चारही जलतरणपटू मामा भास्कर जलतरण तलाव, ॲक्वा लाईफ स्विमिंग क्लब, पेण येथे सचिन शिंगरुत, रवींद्र म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करत आहेत. त्यांच्या या उत्कृष्ट कामगिरीसाठी अनेक स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान, महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.